आभाळाला बाप म्हणावे, तोही बरसत नाही. डोळ्यामध्ये येती अश्रू, तेही थांबत नाही. आभाळाला बाप म्हणावे, तोही बरसत नाही. डोळ्यामध्ये येती अश्रू, तेही थांबत नाही. अमरत्वाचे जीवन घेऊन कोण थांबला येथे? अमरत्वाचे जीवन घेऊन कोण थांबला येथे? यमदूताचे येणे पक्के, मरणे लांबत नाही. आभाळाला बाप म्हणावे, तोही बरसत नाही. डोळ्यामध्ये येती अश्रू, तेही थांबत नाही. आधुनिकतेचे वारस आम्ही, उगाच मिरवी टेंबा. आधुनिकतेचे वारस आम्ही, उगाच मिरवी टेंबा. बेकारी मग इथे नांदते, कोणीच बोलत नाही. आभाळाला बाप म्हणावे, तोही बरसत नाही. डोळ्यामध्ये येती अश्रू, तेही थांबत नाही. उगाच मुहूर्त काढायाचे नाटक हवे कशाला? उगाच मुहूर्त काढायाचे नाटक हवे कशाला? पंचांगाच्या घटकेवरती लगीन लागत नाही. आभाळाला बाप म्हणावे, तोही बरसत नाही. डोळ्यामध्ये येती अश्रू, तेही थांबत नाही. एक भिकारी रस्त्यावरती दुकान मांडून बसला. एक भिकारी रस्त्यावरती दुकान मांडून बसला. गांधीची ती नोट पाहिजे, चिल्लर चालत नाही. आभाळाला बाप म्हणावे, तोही बरसत नाही. डोळ्यामध्ये येती अश्रू, तेही थांबत नाही. झाली ज्यांची त्यांची कविता, घाई होते त्यांना. झाली ज्यांची त्यांची कविता, घाई होते त्यांना. आपली कविता माल्यावरती कुणीच थांबत नाही. आभाळाला बाप म्हणावे, तोही बरसत नाही. डोळ्यामध्ये येती अश्रू, तेही थांबत नाही, तेही थांबत नाही, तेही थांबत नाही. धन्यवाद. आणखीन 2 मिनिटाचा अवधी या, येतो. 2 मिनिट. या समारोपाच्या प्रसंगी खरं तर गझलेच्या अगोदर एक मतला दोन शेर म्हणायचे असतात, पण ते राहून गेले. पण आमचे मित्र मार्गदर्शक इथे आहेत, म्हणून एक थोडासा मतला आणि दोन तीन शेर म्हणेल आणि समारोप करेल. ती आल्यावर मला भेटते, दिवस साजरा होतो. गझल ही प्रेषित असायला पाहिजे. ती आल्यावर मला भेटते, दिवस साजरा होतो, गालावरती खळी उमलता मीच हसरा होतो. आणि तोडत नाही बागेमधली फुले सुगंधी आता, भेटत असते जेव्हा जेव्हा तिचा मोगरा होतो. नववधूचे लग्न लागले, घरही मंगल झाले, पहिल्या रात्री गोड चेहरा किती लाजरा होतो. आणि धडधड होते मनात माझ्या नजरा नजरेमध्ये, आणि खूप दिसांनी सखी भेटता जीव बावरा होतो. खूप दिसांनी सखी भेटता जीव बावरा होतो. धन्यवाद, धन्यवाद.